असंच पोरं म्हणायचे नाद करते यावं लागतं, ते आपलं आठवलं ते आम्ही दिलं आपलं.
बर
त्यात यांचं बी गोडो नका हे पण येतो म्हणले, आल्यावर नाव दिलं तवर दिलं पहिल्यांदा म्हणले हसायला लागली, खाली गेल्या गाडी बसल्या हसत होती.
बर, हां हां, बरं बरं.
हे नावासाठी दुसरं नाही, बैल पहिले माणसं खुश झाली.
आणि आता सेमी फायनलला पात्र झाले मग कुठं कुठं ऐकलाय डायलॉग?
एवढ्या लांबून फायनल पात्र झाले, खुश झाले.
<laughs> भरपूर वेळा, पण ते बऱ्याच हॉटेल आहे, तिरंगा हॉटेल वगैरे, तिथं हा डायलॉग शेवटपर्यंत राहील.
हां हां. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत जुन्या हिंद केसरी देशमुख पट्टा 61 फाटा मैदानामध्ये माळशिरसमध्ये आणि आपल्या समवेत दादा, काय सांगाल, आज मैदानामध्ये या गाडीची खूप चर्चा झाली आणि चर्चेचा विषय ठरला ती म्हणजे नाद करती काय यावंच लागतंय, काय सांगाल त्याच्याविषयी?
चला की बोल मोर मोर ओढस नाही. नाव टाकायचं काय कारण होतं की संजय भाऊला मी फोन केला होता, येवं लागतंय म्हणलं.
बर, कुणाला?
हा हे आपल्या जोडीदार संभाजीनगरचं ह्यासनी म्हणलं फोन करून येवं लागतंय म्हणलं.
बर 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 बर, यावं लागतंय.
हां, ते आपल्यासाठी आले 2 दिवस आधीच, त्यासाठी आपण निर्णय घेतला की बाबा नाद करते का येवं लागतंय, आपलं नाव देऊ म्हणलं.
बर,
हां, ह्या चिठ्ठी नाव टाकलं, लकी ठरली.
ह्याच चिठ्ठी नाव टाकायची का? मग ती लकी ठरली की चिठ्ठी तुम्हाला? काय सांगाल, आज कुठली जोडी पळाली ह्या चिठ्ठीवरती?
ह्या चिठ्ठीवर ते संभाजीनगरचा काय नाव लक्की लकी लकी डॉन आणि ते माऊली त्यांच्या इकडला त्या सरांचा जळगावचा.
लकी डॉ माऊली कुठला? जळगावचा. बरं बरं. पण का वाटलं की बाबा आता हे सध्या ट्रेंडिंगचा विषय चालला आहे, नाद करती काय यावं लागतंय, तीच करा.
काय झालं ते यांनी आपल्याला व्हिडिओ आधी टाकलं 2-4 दिवसापूर्वी. त्या पेडगावचं मैदान झालं का, ती त्यांची गाडी 11 नंबर तासा होती, बाहेरून ती तो वासरू बाहेर नव्हतं आणि हे आतून होता.
हां, बर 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 बर
पण गाडी पुढं अंतरानं पळत होती, पण त्या ड्रायव्हर जर हात वर केल्यामुळं मार खाल्ला.
बर बर
त्यावेळेस यांनी मी म्हणलं लावतो एक नियोजन आदत मैदानची या तुम्ही.
बर बर. आणि
मग हे जोड आमचा भाव होता ना, अशोक म्हणून भाव होता, त्यावेळेस त्यांचे बैल संतोष भाऊ त्यांच्याकडे पहिल्यांदा येत.
हां येत होते.
हां, त्यांचा बैल आमच्याकडे होता, ह्यासनी बोलून त्यांनी घेतलेलं, ते मग संबंध झाले आमचे, त्या कॉन्टॅक्टमध्ये बोलून घेतलं आपण.
बर बर बर, समज आलं, कॉन्टॅक्ट झालं. बर, बोलवून घेतला. आणि विशेष म्हणजे किती कोणत्या गटात पळाली?
तिसऱ्या गटात पळाली, बाहेरूनच पळाली, 6 नंबर तासा पळाली, सेमीला 6 नंबर तासात पळाली पहिल्यात.
तिसऱ्या गटात पळाली. बाहेर ना कितव्या तासावनं? बरं. आणि सेमीला? सेमीला पण मित्रांनो 6 नंबर तासावनं पळाली आणि फायनलला आता पळायला जाणार आहे.
हां, 2 नंबर तास.
फायनलचे 2 नंबर तास आहे. सुंदर अशी गाडी पळाली. ह्या गाडीनं सबंध मैदानाचं लक्ष वेधून घेतलं आणि विशेष म्हणजे या लक्ष वेधण्याचं कारण पण तसंच होतं, त्यांनी पावतीवरती नाव पण तसंच नोंदवलं सकाळ.
त्यात यांचं बी गोडो नका हे पण येतो म्हणले, आल्यावर नाव दिलं, तवर दिलं नव्हतं मी.
बरं, तवर दिलं नव्हतं.
हां
आणि दुसरा अजून सोशल मीडियावरती हे डायलॉग फेमस आहे की, आणि ते हे असं पुकारल्यावर मग चर्चा काय झाली, काय म्हणली?
हां आहे ना. हसायला लागली पहिल्यांदा लई.
बर बर.
गट काढल्यावर मग जागे आली नाही.
जाग्यावाली आणि
पहिल्यांदा म्हणली हसायला लागली, खाली गेल्यावर गाडी बसल्या हसत होती.
हां हां बरं बरं.
हे नावासाठी, दुसरं नाही. बैल पळत माणसं खुश झाली.
आणि आता सेमी फायनलला पात्र झाले हो मग
एवढा लांबून फायनल पात्र लय खुश झाली.
हां हां
आणि एक विषय असं झालं आहे, ह्याच्याने आपण एवढं लांबून घेतलेलं, ह्याच्याने आपलं सहकार्य लाभलं आणि गाडी राहिली.
बरं बरं बरं. हे डायलॉग कुठं कुठं ऐकलाय तुम्ही, कशावर ऐकलेला आहे?
तिरंगा हॉटेलवर ऐकलं.
होय, त्याच्यावर ऐकलेला आहे का? मग तिरंगा हॉटेलचा डायलॉग तुम्हाला लकी ठरला की आज?
हो, लकी ठरलं.
मग काय सांगताल मालकांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून?
त्या मालकांना शुभेच्छा देतो की बाबा तुमचं डायलॉग फेमस झाला आणि त्या डायलॉग ऐकून भरपूर जातील तिथं.
भरपूर जातील तिकडे.
हां हां
आणि हे तो डायलॉग लकी ठरलाय तुम्हाला आणि बैल पण उजेडा झाली.
हो, लकी ठरलं. बैल पण उजेडा झाली नाही, बैल पळत होती पण ह्यो साधारण माणूस आपला.
बर बर. सर्वसाधारण सर्वसामान्य बैलगाडी मालक.
ह्यांचं म्हणजे चांगलं आहे.
हां बर बर बर.
भाऊ हे पोलीस आहे मुंबईमध्ये यांचं, म्हणजे चांगलं आहे, पण आपलं स्वभाव आपला साधा आपला.
स्वभाव. तुमचं नाव काय दादा?
संजय साईदास,
बरं. आणि गाव म्हणाला कुठलं?
तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर,
जिल्हा संभाजीनगर. आणि गाव कुठलं?
बेलखेडा.
बेलखेडा. बरं बरं. आणि काय सांगाल, ही कुठली खरेदी? हा
खरेदी नाही, लहानपणात आपण वासरू घेतलं.
बरं बरं. पण एका कासऱ्यावर नाही, तुमच्या भागातली एका कासऱ्यावर असतात, एका दोन थांबत नाही का?
नाही नाही, एका कसरावर थांबत नाही वासरू.
एवढं खतरनाक आहे. बरं. आणि विशेष म्हणजे काय सांगाल, कोणाकोणाबरोबर पळाला तिकडं?
तिकडं लई बैल आपलं चेत्याबरोबर पळाला, माऊलीबरोबर पळाला, सिकंदरबरोबर पळाला.
हां, सिकंदरबरोबर पण पळाला का?
हो,
बरं बरं. आणि तिकडं कुठले कुठले मैदानं पटकवल्यात?
मैदाना लई नंबर घेतला तिने.
नंबर भरपूर घेतलेत का?
हो, 2 नंबर 3 नंबर चालू आहे.
बरं, 3 नंबर. तुम्हाला आज वाटलं असेल तिकडं कुठल्या नावाने पळती गाडी?
गाडी माझ्या नावाने पळते, संजय साईदास राठोड.
तिकडं काय नावाने पळती? संजय.
संजय साईदास राठोड.
बरं. आणि आज जरा वेगळ्याच नावाने पळाली.
हे गाणं म्हणजे हे इकडं नियोजन होतं देवाभाऊचं.
बरं बरं. आणि ते नाव ऐकल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
लई आम्ही त्याचं कसं आपलं लई परम आहे. त्याचा जो मोठा भाऊ होता तो आपला खास जोडदार होता, त्यासाठी आपण 2 वर्षाचं आता त्यांच्या घरी आलो.
बरं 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 बरं. फोन बिन आले का नाही तिकडनं, गावाकडनं?
नाही, लई फोन चालू आहे.
काय म्हणली?
त्याच्याकडे नाव अलग टाकलं बा, काय झालं म्हणतात ते देवाभाऊला माहीत. देवाभाऊचं नाव सांगितलं पण काय झालं पाहिजे
<laughs> लोकांना वाटलं काय बाबा आता काय हॉटेलवाल्यांनीच गाडी आणली काय वाटलं ना?
तसं सगळं देवाभाऊचं नाव सांगितलं, मग देवाभाऊचं नाव टाकेली गाडी, त्यालाच माहिती नियोजन कसं आहे.
देवा भाऊने ना देवाने चालवली गाडी. कशी काय देवा चालवायला गाडी?
हो, देवा त्याचं काय आता जुना माणूस आहे आमचं.
आणि माळशिरस भागातला प्रसिद्ध म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला पण प्रसिद्ध, माळशिरस भागातला ते एकदम प्रसिद्ध जॉकी.
हा, प्रश्न माणूस. हा जॉकी.
कशी गाडी चालवतो?
गाडी पहिल्यापासून तोच आणतो आपण, त्याच्यावरच भरोसा आहे. त्याच्यामुळे एवढं लांब आलो आपण 400 किलोमीटर.
400 किलोमीटर एवढा लांब आला. बरं बरं. आता त्या नावावरती गुलाल झालाय, तेच नाव वापरता का परत असं त्याच्यावर का?
त्याच्यावर आहे आपला काही विषय नाही हो.
बरं बरं. तेच.
ते जे जसं म्हणलं तसं होईल खेळ.
बरं, काय हो मग काय तेच नाव लावता का परत सारखं?
नाही, विषय काय झाला माहिती आहे की आता हे पहिल्यांदा नाव लावलेलं आपलं, आता भावाचं नाव आपलं हे यांची गाडी.
हां बरं बरं. पण परवरती पुढं स्लोगन लावणार का ना?
हा, ते स्लोगन लावणार की हो.
स्लोगन लावणार नाद करते काय?
पण सुरुवातीला आपलं म्हणजे 2 वर्ष मी नव्हतो, म्हणजे होतो, आमचा ग्रुप आहे, त्यामुळे ग्रुपचं म्हणजे चालू.
हां ग्रुपचंच नाव, पण स्लोगन चांगलं आहे ते ठरलं तुम्हाला. बरं बरं, चला आता ह्याचा जोडीदार कोणी त्याच्याकडे जाऊयात आपण.
हो चालेल.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल मुलाखतीच्या सुरुवातीला जो पहिला पळाला तो लकी आणि त्याच्या जोडीला पळाला हा माऊली. आणि मित्रांनो, आपल्या समोर देवा ड्रायव्हर आहेत. देवा भाऊ, काय सांगाल माऊलीच्या विषयी काय सांगाल देवा भाऊ?
माऊली. माऊलीचं खांदा उजवीनं दोन्ही पण गट पाहिलं, दोन्ही दोन्ही फेर उजवीनच पाहिलं.
बर बर, फुलगती का?
फुल गती आहे, काय अडचण नाही.
आणि कुठल्या खांदी हा?
हा, दोन्ही साईड पोहतोय, उजवीन होता आज.
बरं, आता माऊलीचे मालक आहेत. माऊलीच्या मालकाचं नाव काय दादा तुमचं?
गोरख काळे, काळे सर.
काळे सर. आणि गाव कुठलं तुमचं काळे सर?
नाशिक, मालेगाव तालुका,
मालेगाव तालुका. गाव गाव प्रॉपर?
जळगाव निंबायती.
बरं बरं. आणि काय सांगाल, तुमच्याकडे आता मध्ये एक मोठं मैदान झालं होतं की हो?
हो, नाशिकला झालं होतं, पिंपळगाव बसवंतला.
नाशिकला झालं होतं, पिंपळगाव बसवंतला.
हो, तिथं आमची गाडी म्हणजे एक नंबरला लागली होती.
बर,
हां, पब्लिकमुळे गाडी राहिली होती.
हां हां,
हां, पण आज एकदम भारी पळाली.
भारी पळाली, पण त्याच्यापेक्षा तुमची चर्चा खूप आहे, माहिती आहे का तुम्हाला? काय चर्चा झाली?
आणि आम्ही नवीन आहे म्हणजे.
नाही, नवीन तर आहे, पण दुसरी पण चर्चा झाली मैदानामध्ये, काय सांगाल?
हां, आमच्या गाडीचं नाव होतं नाद करती यायलाच लागतंय.
काय नाव होतं तुमच्याकडे? बरं बरं. आणि ते कुठं ऐकलं होतं ते?
ते ते अलाउन्सर नाही, म्हणजे मला पण माहीत नव्हतं की देवा भाऊंनी त्यांनी या नावाने माझी गाडी पुकारली आहे.
हां, बरं बरं.
हां,
पण ते लकी ठरलं का ना तुम्हाला डायलॉग तो तो कुठं कुठं ऐकला डायलॉग?
हो हो, 100%. भरपूर वेळा, पण ते बरंच हॉटेल आहे, तिरंगा हॉटेल वगैरे तिथं.
हां हां, तिथं ऐकलं होतं का?
होय. हां,
बरं बरं. काय सांगाल, ते नाव लकी ठरलं का सुरुवातीचं स्लोगन?
होय होय, 100%, 100%.
हां, आणि आजचा आनंद कसा आहे?
होय होय, आजचा आनंद अवर्णनीय.
बरं. आणि पहिले ज्यावेळेस तुमचं गट पळून आला त्यावेळेस चर्चा झाली, म्हणजे काय काय म्हणत होती लोक, बाबा असं का नाव वगैरे?
नाही, म्हणजे माझ्यासोबत जे जे पैलवान आणि ते वगैरे सगळे होते, म्हणजे ते आमचे रिलेटिव्ह आहेत, की गाडी 100% गुलालात राहील.
हां, बरं बरं बरं.
आणि देवा ड्रायव्हर पण गाडीवरून उतरतोच पहिल्यांदा म्हणजे सर गाडी गुलालात राहील.
गुलालात राहिली गाडी.
होय सर.
एवढ्या लांब आला, 500 किलोमीटर अंतर असेल, 450-500.
होय, 450.
हां, तर कसा आनंद आहे म्हणजे हा एवढ्या लांब येऊन काय सार्थकी लागलं का?
होय होय, 100%.
बरं. जो लकी आहे तो कुठल्या खांदी आणि माऊली उजव्या खांदी?
तो डाव्या खांदी, उजव्या खांदी.
बरं.
हां, आणि आम्ही इथं पहिल्यांदा आलो, पण बिनजोडमध्ये आमची गाडी 6 वेळात बिनजोडातमध्ये पडली, कधीच गाडी पडली नाही, कधीच नाही.
पडली नाही. बरं बरं बरं. आणि काय सांगाल, मैदान कसं केलं आयोजकांनी?
खूप सुंदर, अप्रतिम नियोजन होतं, सर्व गोष्टी अगदी व्यवस्थित.
बरं. आता जे डायलॉग लावला त्या पावतीला ते लावणार का तुम्ही? ते लकी
हा डायलॉग शेवटपर्यंत राहील.
शेवटपर्यंत का?
होय.
परत एकदा तुम्ही बोला तो डायलॉग.